नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दत्ता हापसे, प्राचार्य, MAHARASHTRA SHORTHAND INSTITUTE SONAI. शासनाच्या विविध परीक्षांसाठी आपले लघुलेखनातील कौशल्य वाढावे यासाठी हा प्रामाणिक एक प्रयत्न करत आहे.
मराठी लघुलेखन शंभर शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. पर्यटन हे क्षेत्र देशातील सर्वात मोठा सेवा उद्योग आहे. या क्षेत्राचे महत्त्व देशाच्या विशेषतः दूरवर्ती व मागास भागात आर्थिक विकास व रोजगार संधी निर्माण करण्याचे एक साधन या दृष्टीने अधिक आहे. या क्षेत्रामध्ये समाजातील विविध वर्गांसाठी उच्च विशेष तज्ज्ञांपासून ते अकुशल कार्यशक्तीपर्यंत प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष अशा दोन्ही प्रकारच्या रोजगार निर्माणाची मोठ्या प्रमाणावर क्षमता आहे. संयुक्त राष्ट्राच्या रोम येथे एकोणावीसशे त्रेसष्टमध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय यात्रा आणि पर्यटन परिषदेने पर्यटनाचे केलेल्या वर्णनानुसार कोणतीही एखादी व्यक्ती ही इतर देशाचा <clears throat> आनंद घेण्यासाठी, सुट्टी घालविण्यासाठी, आरोग्य ठीक करण्यासाठी, व्यापार किंवा कोणत्या तरी अन्य उद्देशाने अगर बैठक व परिषदांमध्ये भाग घेण्यासाठी यात्रा करते आणि तेथे किमान चोवीस तास थांबत असेल तर त्यास पर्यटन असे म्हटले जाते. परिच्छेद. पर्यटन म्हणजे अशी घटना की ज्यामध्ये पर्यटकाने एखाद्या विशिष्ट ठिकाणास भेट देण्याचे ठरविल्यापासून त्या ठिकाणाला भेट देऊन परत घरी येईपर्यंत घडलेल्या वेगवेगळ्या क्रियांचा समावेश होतो. या क्रियांमध्ये वाणिज्य क्रिया देखील महत्त्वाच्या असतात. पर्यटन क्षेत्र हे दारिद्र्य निर्मूलन, पर्यावरण संरक्षण, रोजगार निर्माण, महिला व इतर वंचित समूहांच्या विकासाद्वारे शाश्वत मानवी विकासाचे एक साधन बनले आहे. पर्यटनाचा विकास घडवून आणणे आणि बाराव्या योजनेच्या उद्दिष्टांना पुढे घेऊन जाण्यासाठी गरिबांना लाभकारक पर्यटन विकसित करण्याची आवश्यकता आहे. गरिबांसाठी लाभकारक पर्यटनाचा हेतू हा पर्यटन माध्यमातून गरीब व उपेक्षित वर्गास निव्वळ लाभ पोचवण्याचा आहे. परिच्छेद. जगभरात थैमान घातलेल्या कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर जागतिक <clears throat> व देशपातळीवर घोषित करण्यात आलेल्या <clears throat> टाळेबंदीमुळे पर्यटन व्यवसायावर प्रतिकूल परिणाम झाला आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर देशांतर्गत पर्यटन व्यवसाय पूर्वपदावर येत आहे. आपल्या देशातही स्वदेशी पर्यटनात वाढ होताना दिसत आहे. महाराष्ट्र राज्य हे पर्यटन क्षेत्रातील एक अग्रेसर राज्य आहे. परिच्छेद नागरिकांच्या बदलत्या सवयी विचारात घेऊन राज्याच्या पर्यटन विभागाने काही पर्यटन धोरणे अंमलात आणली आहेत. त्यामधील कृषी पर्यटनाच्या धोरणामुळे पर्यटकांना कमी गर्दीच्या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात आणि ग्रामीण संस्कृतीचा अनुभव देणारा पर्यटनाचे एक वेगळे व्यासपीठ उपलब्ध झालेले आहे. जवळपास चारशे कृषी पर्यटन केंद्रांनी पर्यटन विभागाकडे नोंदणी केली आहे. कोकण, नाशिक, मराठवाडा व विदर्भ अशा सर्वच विभागात कृषी पर्यटनाला मोठा वाव आहे.